म्याऊ ए ये घरी चल. बघत सुद्धा नाही आहे आज तर. नमस्कार सर्व ताईंना, आजचा पूर्ण ब्लॉग बघा ताईंनो, स्किप न करता. कटच्या किंवा वर्कच्या साडीला मी कशा पद्धतीने फॉल लावते व हातशिलाई कशी करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता दोनला दहा मिनटं कमी आहे. आज सकाळपासून कामातच खूप बिझी आहे. स्वयंपाक केला, घरातली कामं आवरली, सर्व काम माझे झालेले आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आले, म्हणजे मला असं चुकल्या चुकल्यासारखं वाटलं की आपलं काहीतरी काम राहिलेलं आहे. पण माझ्या लगेच लक्षात आले की आपला जो कचऱ्याचा डस्टबिन आहे तो घासायचा राहिला, तो पण मी घासून घेतला. असं जर एखादी काम राहिलं तर मला असं आठवतं की आपलं काहीतरी काम राहिलेलं आहे म्हणून. पण आलं माझ्या लक्षात आणि मी तो घासून पण घेतला. आणि ते मी आलेली आहे आपल्या बाल्कनीमध्ये, कारण मशिनीची आज साफसफाई करायची होती मला थोडीफार, कारण ब्लाऊज पण शिवायचा आहे. जी ओव्हरलॉकची मशीन आहे ती खूप दिवसापासून इथं वरती मी ठेवून दिलेली होती. हे बघा, ही ती मी आज काढलेली आहे आणि तिला पुसून स्वच्छ घेतली. जी वर जी वरची मशीन आहे ती पण काढून बाजूला ठेवलेली आहे, तिला पण अजून पुसायची आहे मला. आणि इकडे जी पिकोची मशीन आहे आपली दाखवते मी तुम्हाला. ही पिकोची मशीन हे बघा, हिला पण असे डाग पडलेले आहेत. खूप दिवस झाले तिला चांगली म्हणजे चांगली पुसलीच नाही, वरच्यावरच पुसत गेले, त्यामुळे तिला ते डाग तसेच आहे. ते पण मला पुसून घ्यायचे आहे, कारण की काल आपण जे फॉल आणलेले आहे ते एक साडी मला आज द्यायची, साडी आणि ब्लाऊज. पण त्या ताईंनी अजून मापाला ब्लाऊजच नाही दिलेला आणि त्या निघून गेल्या असेल. बघते त्यांना फोन करून, जर त्यांनी मापाला ब्लाऊज दिला तर ब्लाऊज मला कटिंग करता येईल, नाहीतर साड्यांना फॉल लावून घेते. आणि जी काल आपण कुंचन भरलेला होता तो पण घासून ठेवला, देवाचं ताट घासलं, कुंचन घासलं. आणि तुळशीजवळ जो मी दिवा लावते त्या दिव्यावरती जो काच ठेवते तो पण खूप घाण झालेला होता, तो पण घासून घेतला. तुम्हाला काही मी दाखवलं नाही, घासून मी इथं आणून ठेवलेली ती भांडे, म्हणजे एकदाची ती वाढली की मला ठेवून देता येतील. आणि जे दिवे आहेत ते पण घासले, जो चांदीचा दिवा आहे तो पण घासला, पण तो काही एवढा व्यवस्थित निघाला नाही. चांदीचे देव किंवा चांदीचा हा दिवा घासण्यासाठी रुपेरी म्हणून एक लिक्विड येतं, ते लिक्विड मी वापरते, पण ते आता संपलेलं आहे. आणि दिवा पण बघा निघालेला सुद्धा नाही, फक्त लिक्विडने मी घासला. चला, हे भांडे पण वाढलेले आहेत, ते पण देवाजवळ ठेवून देते आणि पहिले जेवण करते, त्याच्यानंतर साड्या जे फॉल आहेत त्यांना इस्त्री करते आणि लावून घेते. शमीच्या झाडाजवळ हा दिवा लावते मी, याच्यामध्ये फुलवात टाकते आणि हा दिवा लावते. हे दोन हा दिवा घरात घेऊन जाणार आहे, हा पण नेणार आहे, कारण सर्व दिवे मी तुळशीजवळच लावते संध्याकाळचे, नाही हे सॉरी देवाजवळ लावते आणि नंतर दारामध्ये तुळशीजवळ आणि शमीच्या झाडाजवळ ठेवते. हा काच इथंच ठेवणार आहे, कारण हा आपल्याला इथंच लागतो. आणि थोडा झाडांमध्ये पण बदल केलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, शेळीवरती ठेवली.
पानाचं झाड पण इथं त्या दिवशीच ठेवलेलं आहे आणि जी तुळस होती वरती ती आपण खाली काढलेली, ती अशी इथं ठेवली आहे. तिच्या मंजऱ्या काढायच्या आहेत, त्या पण काढून घेते. खूप दिवसापासून अक्रोड होते, त्याला असं बुरशी लागल्यावानी झालेले आहे थोडंफार. माझं लक्षच नव्हतं त्याच्याकडे. काल मी बघितले, काल का परवा माझ्या पण लक्षात नाही. तेव्हापासून मी असे काढले आणि असे ठेवलेले आहे. हवा पण लागेल आणि ऊन पण लागेल. आणि या यामध्ये ठेवलेले आहे बदामा, त्याला पण असे काय म्हणतात त्याला जाळं लागल्यावानी झालेलं होतं, अशा बारीक आळ्या लागल्यावानी झालं होतं. ज्या खराब झालेल्या होत्या त्या सर्व काढून टाकल्या आणि ज्या चांगल्या आहेत त्या अशा इथं ठेवल्या. पुसून घेते. हे जर चांगले असले तर ठेवते, नाही तर देणार आहे पक्ष्यांना टाकून. तसे तर आतमध्ये ते चांगलेच आहे, वरून थोडेफार हे झालेले आहे, म्हणजे खूप दिवस झाले मी ते बघितलंच नव्हतं. असं टाकून देते. बदामा तशा चांगल्या आहेत. चला जेवण करून घेते, कारण आता दोन वाजलेले आहेत. कालचा व्हिडिओ पण मला अजून एडिट करायचा आहे, पण एका साडीला फॉल लावते. काल जी बुंदी आणलेली होती ती एवढी काय घरामध्ये कोणी खाल्ली पण नसते आणि तशी ठेवून खराब पण होऊन जाते, त्यामुळे मी त्यातली थोडीफार बुंदी देऊन टाकलेली आहे, कारण एवढी ठेवून तरी काय करणार. दिवाळीचे जे लाडू केलेले आहे ते लाडूच अजून पडलेले आहे, कोणीच खाल्ले नाही. मी आणि सौरभ आम्ही दोघंच खातो. सागरने माझा एक घाससुद्धा खाऊन बघितला नाही, तो फक्त चिवडा खातो. त्यामुळे ते लाडू पण तसेच आहे आणि मी ते टी व्हीजवळ ठेवलेले आहे, कारण समोर जर असले तर आपण पण खातो किंवा मुलांना पण खाऊ वाटलं तर ते पण खाता, मिस्टर खातात. पण त्यांना देऊनसुद्धा ते कोणी म्हणजे सगळेच नको म्हणतात की नको आम्हाला म्हणून. पण माझा सौरभ आणि मी आम्हाला आठवण आली की आम्ही घेतो आणि खातो. चला जेवण करून घेते. गवारची भाजी आणि चपाती असा मी स्वयंपाक केलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये वा वाटून त्याची पातळ भाजी बनवलेली आहे. सागरला ही भाजी खूप आवडते, त्यामुळे मी अशीच भाजी करते. तुम्हाला बऱ्याच वेळा मी ही भाजीची रेसिपी पण दाखवलेली आहे आणि सांगितलेलं पण आहे. आमचा सौरभ गवारची भाजी खात नाही आणि मिस्टर काय जेवायला नाही, ते म्हणले मी जर जेवायला येणार असलो तर तुला पहिले फोन करतो. त्यामुळे मी आता जेवण करून घेते, कारण दोन वाजले, ते काही जेवायला येणार नाही आणि सारखा सारखा फोन करणं पण बरोबर वाटत नाही, कारण ते त्यांच्या कामामध्ये असतात आणि कामा कामामध्ये असल्यानंतर त्यांच्यासोबत बाहेरचे पण मोठ लोकं असतात, असं सारखं सारखं फोन करायला बरोबर वाटत नाही. त्यामुळे मी आता जेवण करून घेते आणि आमच्या सौरभला पण अजून वेळ आहे. मला काम आहे म्हणून मी जेवते, नाहीतर मी पण थांबते मुलांसाठी.
मला ताट वाळून घेतलेले आहे. पहिले मिस्टरांना फोन केला जेवायला येतात का म्हणून, ती मला रोजचीच सवय आहे. त्यांनी जर डबा नेलेला नसला तर मी त्यांना फोन करते आणि स्वयंपाक करताना पण त्यांना फोन केला होता की डबा पाठवू का, कारण आमचं सागर पण डबा घेऊन जातं, त्यांची साईट जवळच असल्यामुळे काही वाटत नाही. तर ते नको म्हणले, मी तुला फोन करतो दुपारी. जर मी यांना म्याऊ आली आमची, बोलता बोलता तिचा आवाज येतो, कारण पहिले तिला घरात घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. आली माय, सौरभ पण आलेला आहे.
एवढ्या याचे आलेच नव्हते का? हा चल चल घरात.
नाही
हा चल.
बघा आली. तुम्हाला मी दाखवलं कशी भिंतीवरती होती, अजिबात ऐकत नाही, येतच नाही घरात.
कशी काय आले काय माहित माझ्या मागं.
सौरभला बघून आली असेल ती. आल्या आल्या लगेच खाली अंग टाकून दिलं. सौरभ पण आला जेवायला, त्याला पण ताट वाळून देते. आता आम्ही दोघं सोबतच जेवण करतो. आपण कुठं होतो? हा, मिस्टरांना फोन केला होता तर ते म्हणले मी जर जेवायला येणार असलो तर तुला फोन करून सांगतो, पण ते नाही येणार, त्यामुळे आता आम्ही घेतो जेवण करून. दूध पण तापायला ठेवलेलं होतं, कारण सकाळी लक्षात नाही, तसंच ठेवलेलं होतं. म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतर ठेवू. दूध पण तापलेलं आहे, त्याच्यावरती आता झाकण ठेवते. चला आमच्या सौरभला पण जेवायला घेते. तुळशीला ज्या मंजिऱ्या आलेल्या होत्या त्या सर्व काढून टाकल्या आणि ज्या नवीन तुळशी आहे त्याला काय अजून आलेल्या नाही. मंजिऱ्या काढल्यामुळे आपली तुळ तुळस पण छान होती आणि तिला नवीन फांद्या पण फुटतात. आणि जी कटिंग केलेली आहे ती सर्व मी त्या कुंडीमध्ये टाकून दिल्या, ज्या कुंडीमध्ये तुळस लावलेली आहे त्या कुंडीमध्ये, कारण तुळस अशी इकडं तिकडं टाकत नाहीत, पाण्यात सोडून देतात, पण पाण्यात सोडायला कोण जाणार नाही आणि एवढीशी ठेवायची तरी कुठं. जी देवाची फुलं आहेत ती सर्व आता पाण्यात सोडून दिलेली आहे, त्यामुळे मी त्या आता कुंडीतच टाकल्या. त्यात वाढलेल्या पण आहेत, त्याचे नवीन रोपं पण तयार होतील. इथं पाटाला तुम्हाला बिळं दिसत असतील, कारण इथं मी ही जी मोटर आहे ती लावलेली होती. म्हणजे पहिले माझ्याकडे याच्यापेक्षा छोटी मोटर होती, ती लावलेली होती, त्यामुळे हे दोन बिळं तिची आहेत. नंतर ही मोठी मशीन आणली, ही दोन बिळं ह्या मो या मोटरचे होते, पण नंतर ती काढली आणि डायरेक्ट इथं अशी या मशीनला पॅक केली. वेळेस ही मोटर इथं लावलेली होती त्यावेळेस तिचा पट्टा खूप सैल व्हायचा, सारखा सारखा मला चेंज करायला लागायचा आणि वेळेवर मिळत पण नसे. त्यामुळे आता ही डायरेक्ट जेव्हापासून मशीनला मोटर लावलेली आहे तेव्हापासून एकदासुद्धा हा बेल्ट बदलवलेला नाही आहे.
वर दोन वर्ष झाले त्याला, तरी पण असून छान चालतो आहे. आणि ज्यावेळेस इथं मोटर लावलेली होती त्यावेळेस पंधरा वीस दिवसातून सारखा बेल्ट बदलवायला लागायचा. बघा मशीन कशी छान दिसायला लागली, उजळ पडलेला आहे. संध्याकाळ झाली त्यामुळे मला वावायला खूप वेळ लागला, दिसत नाही लवकर. म्याऊचं चाललंय आमच्या मंदे मंदे. आणि मच्छर पण खूप चावायला लागले, त्यामुळे मी मच्छरची अगरबत्ती पण इथं लावून घेतलेली आहे. आणि मशीनवरतीच मी आज फॉल लावला, म्हणजे हात शिलाई करायला पण मशीनवरतीच बसले. छान होती पाटावरती पण हात शिलाई, नाहीतर मी खाली ताट घेते किंवा एखाद्या वेळेस असं मशीनवरती पण करते. असं मी साड्यांना फॉल लावत असले की आमची म्याऊ मंदे मंदे करते, साडीच्या आतमध्ये घुसते. तिला मजा वाटते असं लपाछपी खेळ खेळायला बाळावाने. रात्रीची पण ती काय करते, हवे फॅनच्या हवेमुळे सोफ्यावरती जे कवर आहे ते उडतात, त्यामध्ये आतमध्ये शिरते. सोफ्यांच्या कवरचे जे कवर टाकलेले आहे का ते हवेने वरती गेले की त्यात घुसते आणि तशी पण ती जाते आतमध्ये. मजा वाटते तिला खेळायला. लाडूबाई आहे ती आमची खूप. अय म्यावळी बघ कशी बसली तिथं जाऊन. पूर्ण साड्यांना फॉल लावून झाले नाहीत माझे, तीन साड्यांनाच फॉल लावलेले आहे मी. आणि या साडीला शिलाई करून घेते, कारण ही साडी त्यांना द्यायची आहे. दुपारच्या वेळेस मी जो रविवारचा माझा व्हिडिओ अपलोड करायचा होता तो एडिट केला आणि अपलोड केला, त्यामुळे मला खूप वेळ लागला, दोन तीन तास लागतात मला. दाखवते तुम्हाला पण कसे टाके आलेले आहेत खाली ते. हे बघा, हे इथं जे दिसत आहेत ते हात शिलाईचे टाके आहेत. फॉल लावताना असा हात फिर फिरवायचा, म्हणजे आपली साडीचे एखाद्या वेळेस काय होतं प्लेन फॉल बसत नाही, त्यामुळे असा हात फिरवायचा म्हणजे फॉल आपला प्लेन बसतो, साडी कुठं जमा होत नाही. आणि छोटे छोटे टाके घालायचे. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे की मी छोटे छोटे टाके घालते. म्याऊ जिथं मी राहील तिथंच आमची म्याऊ पण राहते. मी जर किचनमध्ये असले तर ती किचनमध्ये येते. आली का? आली. भूक लागली म्याऊ तुला? खाऊ खायचं का? काय बघते बाहेर? बाहेर तिला झाडाची पानं हलताना दिसतात हवेमुळे, ते पण ती बघत असते. आणि खाली ज्या मांजरा आहेत फिरतात इकडं तिकडं, त्यांच्यासोबत पण खेळायला जाते ते. खेळून झालं की येते तिचे तिचे घरी. दुपारी पण बघितलं ना, तुम्हाला दाखवलं मी, मी आवाज दिला तर आली नाही आणि जसा आमचा सौरभ आला तशी लगेच त्याच्यासोबत वरती आली. बघा कशी ग्रिलवर चोळते, दिसत असेल तुम्हाला बघा. का गेली वरती म्याऊ? म्याऊ आपला धागा निघावा नाही म्हणून याला असं सुई घालायची आणि जे पाठीमागचं टोक असतो तो धागा असा घ्यायचा आणि सुईच्या या समोरच्या टोकामध्ये घालायचा आणि सुई अशी वरती काढून घ्यायची, म्हणजे फॉल आपला पॅक होतो. हात शिलाई करताना मी डबलचा धागा वापरते, कारण एखाद्या वेळेस काय होतं, पट्टीमध्ये गुंतून धागा तुटला की पूर्ण उसवत जातो, त्यामुळे फॉल आपला पूर्ण खाली निघतो आणि जर आपला पाय अडकला त्यामध्ये तर पडण्याची पण शक्यता असते, म्हणून डबल धागा वापरते मी. साडी जरी फाटली तरी फॉल अजिबात निघत नाही आणि धागासुद्धा तुटत नाही. एकोरा धागा असला की एखाद्या वेळेस काय होतं, तुटून जातं. ज्या कटच्या साड्या असतात त्यांना मी फॉल कस कसा लावते ते पण तुम्हाला सांगते. हे जे कट आहे हे एवढं सोडून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती फॉल लावलेला आहे. हे बघा, कारण याचं खूप अंतर आहे, कुठं कुठं अर्धा अर्धा इंचाच्या जवळजवळ याचं अंतर आहे. त्यामुळे आपण इथं टोकाला पण लावू शकत नाही, कारण याच्यावरती सुईचं टोक पण बसायला पाहिजे. शिलाई इथं आली असती म्हणजे फॉलवरच बसली असती आणि फॉल असा दिसून आला असता इथं. असा मी फॉल लावलेला आहे. चला संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते ताईंनो. आज सकाळी तुम्हाला पूजा काय दाखवली नाही, कारण तेवढा वेळ नव्हता आणि रोज रोज पूजाच काय दाखवायची असं वाटतं मला पण. ही माझी सकाळची पूजा केलेली. जास्वंदाच्या झाडाला दोन फुलं आली होती, काल पण तीन फुलं निघालेली होती. एक शमीच्या झाडाचा, एक तुळशी मातेचा, एक किचनमध्ये आणि दोन ज्या पंत्या लावलेल्या आहेत त्या दारामध्ये ठेवणार आहे. चला दिवे ठेवून येते. आज आमचे शेठ बनवत आहेत सुकटची भाजी. कधीतरी त्यांचा मूड असल्यावर ते असं बनवतात व आम्हाला पण खाऊ घालतात. काय बनवताय तुम्ही?
अरे आज सुकट बनवतोय मस्त.
काय केली पहिले तयारी तुम्ही?
पहिले काय केलंय, कांदा कापला, मिरच्या कापल्या, लसूण कुटला, लसूण टाकला, जिरं मोहरी टाकली. ते आता जरा तेलामध्ये परतवतोय, त्याचं वाटण तयार करतो आणि त्याच्यामध्ये सुकट टाकणार आहे. सुकट टाकून मग थोडीशी हळद टाकतो, थोडंसं मिरची पावडर टाकतो, मग सुकट सोडतो. हे सुकट आहे बघ, भाजून ठेवलंय मस्त छान.
मिस्टरांना पण जेवायला ताट वाळून देते, कारण ते सकाळपासून जेवलेले नाही. ठेचा आणि बाजरीची भाकर मला ताट वाळून घेते. मुलांचे जेवण झालेले आहेत. ठेचा आणि भाकर असं मुलांनी जेवण केलं आणि मिस्टरांनी बनवलेली आहे त्यांच्यासाठी सुकट, तुम्हाला पण दाखवली. त्यांचं जेवण चालू आहे. चला मी पण त्यांच्यासोबत जेवण करून घेते, कारण ते म्हणले मुलांचे जेवण झाले चला आपण पण जेवू. तसं तर आम्ही रोज सोबतच जेवतो, पण गरम गरम भाकर असं मी मुलांना लगेच ताट वाळून दिलं होतं. मुलं जेवत होती आणि मिस्टर त्यांना पाणी, ठेचा, काय मीठ असं सर्व नेऊन देत होते. चला खूप उशीर झालेला आहे आज. जेवण करते आणि नंतर किचन पूर्ण आवरून घेते. सर्व आता मी हे तिकडेच घेऊन जाते, कारण सारखं उठायला नको. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा ताईंनो.